अपमान. सायलीने बॅगेमध्ये आपले सगळे कपडे ठेवले. शाळा कॉलेजच्या सगळ्या मार्कलिस्ट बरोबर स्पर्धेत मिळवलेली प्रमाणपत्रही तिने बॅगेमध्ये ठेवली. बॅग बंद करण्याअगोदर तिनं एक नजर सगळ्या रूममधून फिरवली. ज्या ठिकाणी पाच वर्षांपूर्वी अमितबरोबर लग्न करून ती आली होती. अमितबरोबर तिने आपल्या सुखी संसाराची खूप सारी स्वप्न रंगवली होती. आता या सगळ्या गोष्टींचा काय फायदा होता? तिने बॅग पॅक केली. हँडबॅगमध्ये गरजेच्या वस्तू ठेवल्या. आपलं तिकीट, I card आणि अपॉइंटमेंट लेटर चेक केलं. बरोबर पैसे आणि काही चिल्लर ठेवून ती निर्धास्त झाली. आपली बॅग घेऊन ती रूममधून बाहेर जाऊ लागली. तेव्हा ननंदबाई हसून म्हणाली, काय वहिनी, परत यायचा विचार नाही का? असंच समजा. नेहमी गप्प राहणाऱ्या वहिनीच्या तोंडून असे उत्तर ऐकून ननंद तोंडात मारल्यासारखी गप्प बसली. चहा पीत बसलेल्या सासूबाई सुनेच्या हातात बॅग पाहून चकित झाल्या. सायली दरवाजापर्यंत पोहोचलीच होती. तेवढ्यात अमित ड्रॉइंग रूममधनं बाहेर आला आणि सायलीला पाहून म्हणाला, हे काय नाटक लावलं आहेस? तेव्हा सायली म्हणाली, मला नोकरी मिळालेली आहे आणि मी जात आहे. हे ऐकून सायलीच्या सासूबाई जोरजोरात हसून म्हणाल्या, तुला कोण नोकरी देणार आहे? ननंद पण म्हणाली, भांडी आणि कपडे करण्याशिवाय तुला येतच काय? हे सगळं ऐकून सायलीला खूप राग आला. पण सायलीने आपला राग आवरला आणि म्हणाली, जेव्हापासून मी या घरात आली आहे तुम्ही सर्वांनी आपापल्या पद्धतीने माझा अपमान केला आहे. पण जाण्याअगोदर मी तुम्हा सर्वांना तुमची लायकी दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा ननंदबाई, तुला माहीत आहे का, मी इंग्लिश ऑनर्समध्ये बी ए आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे. तरीही तुझी चाकरी करत होती. मी एकटी तुझ्या मैत्रिणींसाठी चहा नाश्ता बनवत होती. तू पाय पसरून महाराणीप्रमाणे हुकूम करत होती. स्वतः तर काही करत नाही आणि माझ्याच कामात चुका काढून माझा अपमान करत होतीस. मी माझा अपमान सहन करून खूप आनंदी राहत होती. मी तर तुला माझी छोटी बहीण समजत होती.
पण तू तर माझ्या वाढदिवशी जेव्हा तुझ्या मैत्रिणी माझं कौतुक करत होत्या तेव्हा तू म्हणालीस, तिला तर अक्कल नाही, माहीत नाही कुठून दादा हिला घेऊन आला आहे. त्या दिवशी मी खूप रडली होती. तुझ्या मनात माझ्याबद्दलचे जे विष होते ते या दिवशी बाहेर आलं होतं. त्या दिवशी तू माझे डोळे उघडले. एक मोठा श्वास घेऊन सायली पुढे म्हणाली, सासूबाई, तुम्ही लग्ना अगोदर माझ्या आईला म्हणाला होतात, माझ्यासाठी जशी माझी लेक आहे तशीच सायलीही आहे. पण तुम्ही फक्त डोक्यावर पदर घेऊ नको एवढंच स्वातंत्र्य देऊन मला आयुष्यभरासाठी गुलाम बनवून ठेवलं. माझं लग्न झाल्यानंतर कामवाल्या बाईला असं म्हणून कामावरनं काढून टाकलं की सासवा सुना मिळून काम करू. पण एक दिवस पाय दुखत आहे असं निमित्त करून तुम्ही अंथरुणावर बसला, ते आजपर्यंत बसलेल्याच आहात. कधी जेवलात तर कधी साफसफाईमध्ये तुम्ही चुका काढणं ही तुमची सवयच बनली. तुम्ही मला बाहेर तर कधीही जाऊनच दिले नाही. टी व्ही बघत बसली की तुम्हाला चहा प्यायचा असतो, तर कधी तुमच्या सुपुत्राला. मी तर तुम्हाला आईचा दर्जा दिला होता. आणि एके दिवशी जेव्हा शेजारच्या राणे काकू माझं कौतुक करत म्हणाल्या, तुमची सून खूप चांगली आहे, तेव्हा तुम्ही काय उत्तर दिलं आठवतंय तुम्हाला? तुम्ही म्हणाल्या होतात, हिचं तर शिक्षण फक्त दहावी होतं, मी तिला बी ए करायला लावलं आणि घर गृहस्थी शिकवलं. त्यावेळी तर मला खूप वाईट वाटलं होतं. तुम्ही तर माझी ओळख, माझं अस्तित्व मिटवण्याची कोणतीच कसर सोडली नव्हती. मी त्यावेळीही माझं तोंड उघडलं असतं, पण माझ्या संस्कारांनी माझं तोंड बंद केलं होतं. पण त्या दिवसाच्या अपमानामुळे मी एक धडा घेतला. तेव्हा सायलीने अमितकडे पाहिले. अमित विचार करून मनातल्या मनात हसत होता की मी तर सायलीचा नवरा आहे, माझी प्रत्येक चूक माफ करणं तिचा धर्म आहे. सायली म्हणाली, पोट धरून हसून घ्या, कदाचित परत कधी हसणार नाही.
तुला काय म्हणायचं आहे? अमित रागाने ओरडत म्हणाला. तेव्हा सायली म्हणाली, सांगते, एवढं उतावळे होऊ नका. एक एक गोष्ट तुम्हाला सांगते. अमित, तुम्ही तर माझ्यावर किचनची जबाबदारी असं बोलून टाकली की आईची तब्येत बरोबर नसते. ऑफिसच्या पार्टीमध्ये मला असं सांगून घेऊन जात नव्हता की तुझ्यासाठी तिथलं वातावरण चांगलं नाही. मग माझ्यासमोर तुमच्या मित्रांच्या बायकांचं कौतुक करून माझा आत्मविश्वास कमी करत होतात. म्हणजेच मी तुमची आयुष्यभर दासी बनून राहील. जेव्हा मुलांविषयी बोलले तर तुम्ही पगार कमी आहे, तर कधी नंदेच्या लग्नाचे निमित्त सांगत होता. तुमचं प्रत्येक खोटं मला खरं वाटलं. एके दिवशी टेबल साफ करताना चुकून माझ्याकडून तुमचं घड्याळ खाली पडलं तर तुम्ही माझ्यावर हात उचललात. ती कानाखाली माझ्या गालावर नव्हती तर माझ्या मनावर मारली होती. तेव्हाच मी निश्चय केला की अपमानित होऊन आश्रित राहण्यापेक्षा स्वतः कष्ट करून आत्मनिर्भर होणं कधीही चांगलं. बोलता बोलता सायलीचे डोळे पाण्याने भरले. तिने स्वतःला सांभाळलं आणि म्हणाली, तुम्ही लोकांनी माझा जो अपमान केला त्याला मी माझी शक्ती बनवली. माझ्या डिग्रीवर पडलेली धूळ मी साफ केली. तुमच्याकडूनच एक मोबाईल खरेदी केला आणि ते माझं पहिलं पाऊल होतं माझ्या यशाकडे जाण्याचं. मी टीचर ट्रेनिंगसाठी फॉर्म भरला. रात्री उशिरापर्यंत अभ्यास करत होते. सासूबाई विचार करत होत्या की मी नवऱ्याची वाट पाहत आहे. मी आईला भेटायला जाण्याचं निमित्त करून परीक्षा देऊन आली. त्याचवेळी शिक्षकेच्या वॅकन्सी पाहून स्कूलमध्ये अप्लाय पण केलं आणि ज्या दिवशी माझा इंटरव्ह्यू होता त्या दिवशी आईने आजारी असल्याचं नाटक करून मला तिच्याजवळ बोलावलं. आता जॉईनिंग लेटर माझ्या हातात आहे. ठीक आहे, जायचं असेल तर जा, तुला कुणी थांबवलं नाही. अमितच्या आवाजात गर्व होता. सायली म्हणाली, मी अशी नाही जाणार. हे घटस्फोटाचे पेपर आहेत, यावर सही कर आणि तुमच्या आईला सांगा माझ्या आईने दिलेले सगळे दागिने मला परत करा. असं म्हणत सायलीने सगळे कागद अमितकडे फेकले. कागद पाहून अमितने विचार करू लागला, जिला मी मूर्ख समजत होतो ती तर वाघीण निघाली. त्याने आपल्या आईकडे पाहिले. कदाचित त्या दागिने न देण्याचा विचार करत होत्या. सायलीने आपल्या हँडबॅगमधून एक पाकीट बाहेर काढलं आणि अमितला दाखवत म्हणाली, सही करायची नसेल तर काही हरकत नाही. माझ्याजवळ तर सगळे पुरावे आहेत. कोर्टात मी हे दाखवू शकते. मग आरामात जेलमध्ये बसा. अमितने पटकन सही करून पेपर सायलीकडे दिले आणि आईला दागिने देण्यासाठी सांगितले. सासूबाईकडनं दागिने घेऊन सायलीने पुराव्याचे पाकीट अमितला दिले आणि आपली बॅग घेऊन बाहेर पडली. अमितने पाकीट उघडलं. त्यामध्ये गुलाबी रंगाचा एक कागद होता. त्यावरती लिहिलं होतं, स्त्रीला कधीही दुर्बल समजून अपमान करण्याची चूक करू नकोस, कारण अपमान नेहमी अभिशाप नसतो, तर कधीकधी वरदान पण बनतो.